आषाढी कार्तिकी जमे भक्तांचा मेळा, एकमुखी रंगे पंढरपूरवारीचा सोहळा. रात्रंदिनी लागे सावळ्या रूपाचा ध्यास, पंढरीची वाट पाहे विठोबाचा दास. हाती कळस डोळी तुळस गळा तुळशी माळा, टिळा भाळी शुभ्र वस्त्रात फुले भक्ती माळा. निनादे आसमंत टाळ वीणा चिपळ्या मृदंग, तबल्याच्या ताला सुरात फेर धरी अभंग. टाळ करी वीणे करी साधू संतांचे रिंगण, दिंडी संगे बेभान होऊन घाली लोटांगण. वारीच्या अंगी संयम प्रेम जिव्हाळा, चोहीकडे दाटे आपुलकीचा उमाळा. नर नारी राजा रंक सारे एक समान, माऊलीच्या दारी विसरे जगाचे भान. ऊन वारा पावसा संगे मिळे अनवाणी धाव, भक्ती रसात बुडालेल्याला दर्शनाची धाव. विठ्ठल रखुमाई भेटीस उसळे सागर, दुमदुमे पंढरी गुंजे चंद्रभागेचा तीर. मिटे उकांची आस पाहुनी विठुराया, अश्रूंचा होई अभिषेक तुझी या पाया.